नमस्कार मित्रांनो, सकाळी सकाळीच नाणीच्या पुढ्यात बसून तुमचं सगळ्यांचं स्वागत. चहा पित आहे मस्तपैकी आणि थंडी बरीचशी पडली आहे, भरपूरच <clears throat> थंडी खूप पडली आहे बघा. त्यामुळे बघा धग घेऊन बसलेली आहे. वर्षा होता आता पळाला काहीतरी. सकाळीच कोरी चहा पिऊ काय बघा. आरती आणि चिंटू अजून आराम करतात हे बघा. <laughs> सकाळी पाच वाजता उठला.
म्हणजे इचे हो
आवाज तर आमका काही इलो नाही.
हा, हे बरोबर, ह्या
काय नाही ना या काम
<laughs>
बरोबर,
कधी
नाही नाही बोमटा काय की बोमाटल्या म्हणजे कामा होतली.
ए हे बरोबर बोललो. पाच
नाही पाच, आज एक दिवस काही उठलेत पाच वाजता.
एक दिवस उठलं नाही व्हायचं
ए ए ए ए
एक
भिक्षुकी
एक मिनिट
दिवस नाही, ही
उचत लोक
एक मिनिट.
कामं सकाळी उठान
दारात या दारात डोंबा
पाच
करूची असते.
ठेवताय की.
हो.
पाच वाजून एक मिनिट, पाच वाजून सहा मिनिटांनी मी बाथरूमला गेलो.
हा, तू बाथरूमला गेलं ना तेव्हाच उठले
<laughs>
हा, त्याच्यानंतर उठले.
मी. हा
अरे पण तू माका सांग, ह्या जर तुम्ही उठान जर नऊ वाजता काम केला उपयोग काय ते तू माका सांग.
नाही होणार, नाही होणार, नाही होणार, नाही होणार.
हां, मग माझ्या बोलण्याचा उद्देशच असतात दहा वाजेपर्यंत काय काम करा, बाकीची घरची कामं तुमची बारीक सारीक असते, साफसफाई देवपूजा हेम तेम नंतर करा.
माका जो <laughs> बाथरूमला जायचं होतं, काय करू काय करू, कोणच उठला नव्हता.
हो
आज दत्त जयंतीच्या भिक्षुकी घेणार.
हा, होय होय.
आज येणार होय दरवाजाला आपल्या.
हा.
आता तुम्ही खळा काळाने नको करू, आता ह्याच्यात कोण नाव ठेवू सुद्धा शकत नाही.
ते भिक्षुकी म्हणजे काय असतं ह्या माका नाही माहिती.
अरे दत्त भिक्षुकी दत्त जयंती आपण
अरे दत्त भी
हा, ती गाणगापूरला करतात तसं
मागतो ना. हा तसा
ती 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 हां,
तीच ना, पण ते आज कशी?
आज कसे दत्त जयंती दिवशी मागा ना मात
ते हे काय
नाही नाही, ते का काय हे असतं ना.
एक कालावीर वार ठरलेलो असता, मग ते हय मंडळाकडून
अच्छा, आपल्याकडून मंडळाकडून.
मंडळ
हा, असं बरं.
तो संपूर्ण गावाचे प्रत्येक वाडी चार पाच चार पाच नंदाना श्री गुरुदेव दत्त मंदिर
हम्म. म्हणजे हे त्या वाडीतल्या मंडळाने ठरवलंय की आज असणार.
दत्त प्रासादिक मंडळाने ठरवलेलं असतात त्या त्या प्रत्येक वाडीवर, म्हणजे आता बावकरवाडी भूतवाडी आम्ही पाच जणांनी घ्यायची, पूर्ण संपूर्ण गाव आमचं गिरावळी जागा सगळेवाडी जागा आयचनपर्यंत.
हा, तसं खयपर्यंत जायचं. अच्छा, म्हणजे ह्या एवढ्या गावात वाडीत सगळे फिरायचा पुरा, म्हणजे बाजूच्या गावात नाही.
हां, बाजूच्या गावात नाही दादा काय देते ना
आणि त्या काय करायचं, आणून इकडे जमा करायचं, इथे जमा करायचं,
त्याचाच जेवण बनवायचा. हां, बटाटे देतो, डाळ देतो, तेल देतो, नारळ देतो, तांदूळ देतो, पैसे देतो,
ते जमा हे करायचं.
पैसे जमा करायचे.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आणि
मग तू दोन दिले, कोणी चार दिला, कोणी पाच दिला,
आज सकाळी सकाळीच बघतच असाल बघा काम सुरू आहे सगळं.
पुढे आम्ही किती देऊ तो ठराव
आणि <laughs> म्हणत असाल पाठी सगळा दिसतंय आत्ता केलेला सगळा दोन दिवसात. आणि दोन चार दिवस व्हिडिओ केलेले नव्हते कामा वगैरेचे, कारण हे काम करताना व्हिडिओ करू भेटत नाही.
म्हणजे आपण गाणगापूरला भिक्षुकी मागून सॉरी बनवणे आणलं सगळं भिक्षुकी मागून खातात.
ते दत्त जयंती चार घरा फिरतात ते.
तर
दत्त जयंती दिवशी पाच घरांना
नमस्कार. तर सकाळी सकाळी हे बघा सगळी खळ्या खळा करूची तयारी चाललेली आहे.
मांडाक मांडाचा घर घेणार, आमच्या वाडीचा मांडाचा घर घेणार, देववाडीचा आणि दोघं म्हणजे पाच पाच घरांना तरी मारले.
हे बघा आणि ह्या दोन तीन दिवस चिऱ्याचं बांधकाम करून घेतला समोरचं.
सर्वांचं जेवण प्रसाद म्हणून तिथे
हे बघा,
हां महाप्रसाद दुपारी.
दत्त जयंती दिवशी दुपारी प्रसाद होता.
हां
नाहीतर पहिला मातीचा होता सगळा. इकडे तुळशीपासून गडगो वगैरे होतो, बघितलंच असाल बऱ्याचशा व्हिडिओत. आणि हे आता पावटणे वगैरे सगळं हे बघा व्यवस्थित करून झालेले आहेत.
डबे डबे
एकदा अजून पाणी मारू बघा एका सगळ्या.
आधी आधी खणून घेऊ काय चांगलं सुक्या
ही ह्या धुवून टाकू काय सगळा
हा, भीतीपासून धुवू बघा आधी पहिला.
ह्या सिमेंट धुवू काय तो पाईप घे त्याच्याकडे झालो की हाताने सगळं धुवून काढ.
दोन्ही बाजू हे टोकापासून हे टोका टोकापासून
रे डबरं मार नको, वरचं वर वरचं वर हातान भर त्याच्यापेक्षा.
ए अरे बुरव ना किती रे मेला रे, आत्ताशे उठत दे बघा.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
सकाळी सकाळीच उठला रे बघा.
अरे अरे धडपडा काय
हे खाऊन पुलं की सकाळीच.
बबलो बऱ्याच दिवसांनी दिसता ना.
चल ती बुरव ना दे बाई, खळा करता
बुरवना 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 रे.
फळी आहेत सगळे. काय रे काय मेले
माती असा ना, माती असा ना
झाली आता कुठं जायचंय की हयती काय टाकून ठेवले चाप्याकडे,
आमका काय मग ती एवढी तेवढी पुरणार आता खऱ्याक माप लागतली.
असं खळ्याकच कमी पडली. हे बघा तुमचं बुरव ना, तुम्हालाच कुठे तुकाच माहित नाही.
हा भाडा होतला, भाडा होता दिवसाचा भाडा आला.
<laughs> कालात काय त्या घातलं,
ब्लूटूथ ते ब्लूटूथ दिवसाचा भाडा होतला.
सकाळी थंडी लागता म्हणून घातलं की.
होय होय.
आ, सकाळी सकाळीच किरण बघा भारी.
येतो येतो शेवणी पाणी घेऊन
ह्या मोंट्याचा सकाळीच काय ता बघ
पोळ लहान झाली वाटतं रे.
उंची
नाही नाही अशी बसाक बस जरा पुढे आणखी होईल.
हे नको.
होय असो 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 सरळ असं बसावं लागतं,
खळाला रोतला. हो ताट कमरेक पाय जरा ह्या येऊ काय म्हणून तसा केलेला.
मान ताट करून बसायचं लागतं.
<laughs>
ए पाणी घेऊन ये.
कळशी काय
भारी झाला, मस्त मस्त झाला,
हयते पाय काढले.
पॉवरफुल.
आता फिरून घेतो.
काय जाता कधी आज?
संध्याकाळी सात वाजता.
तोरसळचा सोपतो म्हणजे एक नंबर भारी.
सप्त्याक नाही रे, हेका जावचा.
हो नाना तुळतुळीत हो काय हा लेवल पानसाळे.
तू सांगशी तर काय आता?
मगापासून येऊ होतं सांगायचं.
म्हणजे आता झाला करू
ताच सांगतो.
एक नाव. तर मित्रांनो सकाळी सकाळीच खळा करून झालेला. सकाळी पप्पा पाच वाजता उठल्यापासून लेवल वगैरे केल्या ती आणि कालच या बांधकाम वगैरे पुरा केलं. त्याचा व्हिडिओ केलेलो नाही बांधकाम करताना, म्हणजे चिरेबंदी पहिला या साईड का वय होती आणि याकडे सगळा मातीचा होता दगडाचा जुना. आणि पाठी बघतच असाल दगड वगैरे होता, अजून उचलूचा सामान सगळा. तर अशा प्रकारे सगळा सकाळी सकाळीच करून झाला. <coughs> हे बघा इला इला वळवड्यात ना इला इला तास शेण सारूक सुरुवात केल्यान.
हे बाबू हे पवारनी त्या ना
ती देता ती बघ म्हणाली आकी.
समी चाललंय मग माका नानाकडे जाऊचा,
म्हणाली आकी देता.
माका नानाकडे तांदूळ उतरूक जाऊचेत. काय ग थंडी लागते की तुला भरपूर? तुला बरीच थंडीत लागत असते बघावे तेव्हा.
मला थंडी सहन नाही होत.
हम्म. मुंबईची माणसं ना, त्यामुळे तुम्हाला थंडी लगेच लागते. तर चला नानांच्या घराकडे जाऊचा तांदूळ उतरूक सकाळी सकाळीच. काल तांदूळ लावून आणले आणि ते आता उतरूचे होत. तर चला सकाळी सकाळीच वातावरण बघूया. तर मित्रांनो थंडी बरीचशी पडली आहे भरपूरच आणि आता इकडे पाटाचा पाणी घेऊन लावू नांगरूक पण सुरुवात केलेली आहे बरीचशी बरीचशी म्हणजे यावर्षी अर्धवटच होत. कोण रे? हा हमका ठेव दोन चार.
घेऊन गेली आव.
कधी नेल्यान?
होय आव गेले.
हांवें निले ना आमकां नाही लागत, दोन चार लागतात. सकाळीच वातावरण बघा मस्त आहे एकदम, थंडी पण भारी पडली आहे. ताव ते आताकडे आताकडे तर ह्या बघ, ह्या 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 सकाळी चाफ्याची फुलं काढतात. तर चला मित्रांनो, तर आता नानांकडे जाऊचा. कॅमेरा चार्जिंग किती दिवस केलेलोच नाही हा. तर सकाळी सकाळी आता नानांकडे जाणार आणि नंतर मग थंयसरले तांदूळ उतरणार आणि नंतर मग आमच्याकडे घेऊन येणार. तर चला.